गुड मॉर्निंग मित्रांनो. काल शिर्डीहून येताना उशीर झाला होता, जवळपास 11 वाजले होते घरी यायला, त्यामुळं उठायला पण सकाळी आज उशीर झाला. तर बघू आजचा व्हिडिओ ब्लॉगिंग आज कसं होतं ते मी कळवतो तुम्हाला अपडेट समोर. तर चला आता घरी जाऊन चहा घेऊ मस्त आपण. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत जा मित्रांनो, धन्यवाद. तर फायनली मित्रांनो आपली माझी आंघोळ झालेली आहे. काल रात्री उशीर झाला होता शिर्डीहून यायला, त्याच्यामुळे डोळे बघा कसे झाले. आता चहा घेतो आणि आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला कामावर. बघू आजचा दिवस कसा जातो, कुठे जाणं होतं कुठे नाही. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, ते खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. तर चला भेटू आपण डायरेक्ट आता कामावर. तर चहाचा कलर बघा मित्रांनो, मस्तपैकी ना ढवळा. आज तारीख आहे मित्रांनो जवळपास 17 फेब्रुवारी 2025. तारीख पण महत्त्वाची आहे ना, कळतं ना कुठल्या दिवसाचा ब्लॉग आहे म्हणून. चला भेटू आता डायरेक्ट कामावर. फायनली मित्रांनो <clears throat> कामावर पोचलो आहे. रोजच्या प्रमाणे गाडी आपल्या कामावर आलेल्या आपल्या मागे काम असतं मित्रांनो, पहिलं गाडी साफ करायची, तर ते काम पण आपण पूर्ण केलेलं आहे. आता पुढचे अपडेट कळवतो तुम्हाला काय कुठं जाणं होतं काय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसं वातावरण आहे मित्रांनो राजूरचं. चला भेटूया आपण. कालच्या ठिकाणी आलो मित्रांनो भोकरदनला. <clears throat> इथं वानर बसलेले बा, काल आज नाही. चला आता मस्त आपण जेवण करून घेऊ. जेवण करायला बस मस्त. आज कळतो मित्रांनो मी अपडेट, कुठे जायचं कुठे नाही, अजून तर काही कन्फर्म झालं नाही. इथं बसून जेवण करू आपण, ठीक आहे. नमस्कार भावांनो, रोजच्या प्रमाणे आज मी भोकरदनला आलो होतो. बघू शकता इथं आपला डबा आहे. काय मित्रांनो, मी बाहेर बघतो तर लोकांच्या चेहऱ्यावरचं जे आनंद आहे तो निघून गेला आहे. टेन्शनमध्ये लोक खूप जास्त. टेन्शन घेऊ नका बाबांनो, कारण आपला तारीख फिक्स आहे आपली निघून जायची आयुष्यातून. काही टेन्शन घ्यायची गरज नाही. बघू शकता मटकी आणि ही मेथीची भाजी आहे. साहेबाची तिकडे गाडी लावलेली आहे आणि मस्त सावलीत जेवण करतोय आज. नवीन असेल तर फॉलो करा, तुम्हाला पटत असेल व्हिडिओ तर. धन्यवाद. तर मित्रांनो आज कुठं जास्त कुठं जाणं झालं नाही, घरी आलोय.
भाजी आहे. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्या सकाळी, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.